पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये खास करून कढी बनवली जाते. नैवेद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाला महत्त्वाचे म्हणजे काही असे पदार्थ असतात जे नैवेद्यामध्ये आवर्जून केले जातात. त्यामध्ये कढीसुद्धा हा एक प्रकार आहे जो आवर्जून बनवला जातो. त्यासाठी सगळ्यात पहिला आपण एक ठेचा बनवून घेणार आहे. जिरे आणि धने मी इथे पावडर करून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या आणि आलं इथे घ्यायचं. आता नैवेद्यासाठी जर आपण बनवत असेल तर त्यामध्ये लसणाचा किंवा कांद्याचा अजिबात वापर होत नाही, म्हणून मी इथे लसूण घातलेला नाही आहे. थोडंसं मीठ घालून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचे. पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही आहे. तर इथे बघू शकताय छान असा आपला इथे ठेचा बनवून तयार झालेला आहे. नैवेद्याच्या कोणत्याही तुम्ही सुक्या भाज्या बनवणार असाल तर हा मसाला तुम्ही इथे ठेचा वापरू शकता. त्यानंतर ना इथे मी दोन चमचे किंवा दोन तीन चमचे तुमच्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. गूळ मात्र आपल्याला यामध्ये नक्की घालायचा आहे, कारण आंबट गोड अशी कढी खायलासुद्धा खूप छान लागते. त्यानंतर ना दही इथे घट्टसर असं मी इथे एक छोटी वाटी घालून घेतलेलं आहे. पाणी इथे घालायचं नाही आहे, बिना पाणी घालताच दही आपल्याला इथे फेटून घ्यायचं, म्हणजे गूळ बेसन पीठ दह्यामध्ये व्यवस्थित फेटलं जातं. कढईमध्ये पळीभर तेल घातलेलं आहे. आता तेलाच्या जागी तुम्ही साजूक तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकता, छान लागते. तेल तापलं की जिरी मोहरी घालून घ्यायची आणि बनवलेला मसाला आपल्याला यामध्ये एक चमचा घालून घ्यायचा. कढी इथे जास्त तिखट नसते, त्यामुळे इथे आपण केलेला मसाला कमी घालून घेतलेला आहे. त्यानंतर ना कढीपत्ता मात्र भरपूर घालायचा. कढीमध्ये कढीपत्त्याची टेस्ट जी असते ती खूप छान लागते. बाकीचा कोणताही मसाला घालायचा नाही, फक्त इथे हळद आणि हिंग मात्र आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून साधारणतः अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना फेटून घेतलेलं दही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कारण आपण इथे बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे बेसन पीठ शिजलं की ते घट्ट होतं, म्हणून आपल्या अंदाजानुसार पाणी इथे घालून घ्यायचं. चवीप्रमाणे सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. आता अनेकदा आपण जेव्हा कढी बनवतो तेव्हा ती फुटते, पाणी एकीकडं होतं आणि दही एकीकडं होतं. असं होऊ नये म्हणून काय करायचं, सगळ्यात सोपी टीप म्हणजे कढीला उकळी येईपर्यंत सारखी ती ढवळत राहायची, त्यामुळे एकसंघपणा त्यामध्ये येतो आणि कढी फुटली जात नाही. कढीला उकळी आलेली आहे, गॅस बारीक करायचा आणि दहा मिनटं कढी इथे चांगली उकळती ठेवायची. कढीला छान असं तूप सुटतं, त्यानंतर कलरसुद्धा खूप छान येतो आणि बेसन पीठसुद्धा चांगलं व्यवस्थित शिजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी कढीला उकळी आलेली आहे. उकळी दहा मिनटं मी इथे उकळती ठेवलेली आहे. मस्त अशी घट्टसर आपली दह्याची कढी नैवेद्यासाठी बनवून तयार झालेली आहे. चला पटकन आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कढी कसे बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असेल तर एक लाईक मात्र आपल्या कढीसाठी नक्की झाली पाहिजे.